आई उद्या सव्वीस जानेवारी आहे म्हणते बिचारे, मला शाळेचा नवीन ड्रेस घेऊन पाहिजे. मॅडम म्हणे मले, हा आईले म्हणे तीनशे रुपये मागून आणजो म्हणे, आणि शाळेचा ड्रेस, बूट आणि टाय पट्टा आणि होय डोक्याला लावायचा पट्टा सगळं शाळेतून भेटते म्हणे. तीनशे रुपये मागजो म्हणे आईले, आणि देजो म्हणे. आई देजो ना बाई तीनशे रुपये. हा माहिती काय, शंभर शंभरच्या तीन नोटा आणजो म्हणे आई, तर मला तीन नोटा देजो उद्या मस्त. मग मी मस्त शाळेत नवीन कपडे घालून जाईन. आज मी शाळेत जाईन नाही तर मला तू पैसे दे तीनशे रुपये. अमाय हो बिचारे आई, उद्या सव्वीस जानेवारी आहे हो माय. पाय व माय, मी विसरूनच गेली होती. माय हाय ते कपडे धुवून टाकतो आई मी आज, बूट गीट मस्त सगळे धुवून घेऊन टाकतो आणि कपडे प्रेस गीस करून आणतो. आ बाई का बाई, मग प्रेस कुठून करून आणू व? मी पहिले शांताबाईच्या घरी जाव करायला, आता शांताबाई सोबत आपला झगडा झाला व, आता कुठून आणू मी कपडे प्रेस करून सांग बर तूच. एक तर मायल्या काले कोणापासून अडून नाही द्यायचं बाई. पिंकी एक काम करजो, आपल्या घरी प्रेस गीस तर नाही आहे, गडव्यात नाही काय तुलीतले कोयशे टाकजो आणि गडवा फिरवजो कपडेवर, चांगली प्रेस होते. आ गरिबी गरिबी भागून घे कसंही, घंटाभराची गोष्ट. माय काही का बाई, गडव्यात मी कोयशे टाकन आणि खरंच प्रेस होणार आहे का बाई कपडे? होते होते, मी करून देईन ना, टेन्शन नको घेऊ. आता आमच्या वेळेस तर माहिती एवढं आम्हाला सुचलं नव्हतं, कसे आले बेल पैशाला फुलं आम्ही कपडे घालून जाव. आ घालून जातो ना, आता काय होते. नाही आहे प्रेस, प्रेसवाल्याचं दुकान आपल्या गावातही नाहीये, मग काय करतं, करत लागन तुला गडव्यानच. ठीक आहे ना आई, कोणाच्या घरी जाऊन त्याचे उपकार अंगावर घेतल्यापेक्षा घरीच आलल बलल केली तरी चालते मला, मी घरीच करतो. आणि तो बूट आहे ना मुली सारखा फाटलाय तो, त्या बुटाले शिवसाव करून घे आणि धुवून घेऊन टाकून दे. तो उद्या बूट घालायच्या कामी पडते, मोची किची धुवून टाक. आणि तो तुले तो लहान होऊन राहिला म्हणते बूट, तो या मुन्नीले घालून दे. माय आई शिव का होतो बूट? शिवून घे ना माय बाई, पुढच्या आता पंधरा ऑगस्टला मी तुला नवीन घेऊन देईन बूट. हा सध्याचा शिवसाव करून घालून घे. बरं बाई I ठीक आहे बापा, आता काय करतो, हावच म्हणा लागन ना मले. का आई मी काय म्हणतो, मग तू म्हणतो का मुन्नीले बूट दे म्हणतो. आई मुन्नीले माय बूट होईन का जो मला लहान होऊन राहिला तो तिच्या पायात तर चांगलाच मोठा होते. हा मला लहान जरी होत असेल तरी तिला मोठा होते नाही. हा काही नाही होत ताई, मी घालतो, काही नाही होत, चालते मले. हो नवीनच आहे ना, काय होते मी घालतो. होते ना माय, समोर कापूस भरून द्यायचा आणि हिचे पाय घालून द्यायचे बुटात, कोणाला माहित पडते लहान आहे का मोठा आहे तर घाल जो बाई मुन्नी. हो काकू घालतो. आई मला पैसे दे जो तीनशे रुपये. अहो बाई मॅडमले मी सांगितलं का यंदाच्या वर्षी म्हटलं आम्ही नवीन कपडे घेत नाही म्हटलं, मी घरच्याच नवीन कपडेवर पाठवतो म्हटलं माझ्या पोरीले म्हटलं. आणि तसं आहे उद्या तुझ्या डान्स आहे म्हणते. हा मुन्नी उद्या तुझ्या डान्स आहे म्हणते, नाच रे मोरा आंब्याच्या बनात नाच रे मोरा नाच, ह्या गाण्यावर तू यावाला हे आहे म्हणते डान्स. तर मग म्हणून का नाही बिचारे तू घरचेच नवीन कपडे घालून जाजो, शाळेतले नवीन कपडे काही घालून नको जाजो. डान्स आहे मायावाला डान्स? आई तुला कोण सांगे आई मॅडम सांगे का? हो हो मॅडम सांगे मला तुई वाली. ठीक आहे ठीक आहे आई. आई मग मला मेहंदी काढून द्यायचं ना बाई हातावर मेहंदी, अन मेहंदी काढून दे. अन काय करत असते अजून मग ते हातात गितात घाल घालत नाही का ते झेंड्याचं, ते दे आई कलर तिरंगा आणून दे मले.
आई व उद्या कानी बिचारे सकाळी पाच वाजता सुटवजो मले आणि कडकड चांगलं गरम पाणी तापून ठेवजो. हा आणि मी झपा झपा आंघोळ करन आणि जरासं खाऊन पिऊन जाईन आई मी. हा बिस्किट मिस्किटचा पुडा आणून ठेवा लागल, अर्धा पिंकी खायन अर्धा मुन्नी खायन, असं दोघी जणी आम्ही अं, बिस्किटचा पुडा खाऊन चाललो जाईन आई आम्ही शाळेत. हा
हो हो झोपान का नाही झोपान आज. <laughs> माय आमच्या लहानपणी हो बापा, हा बूट नाही भेटे तर चप्पल नाही भेटे, चप्पल नाही भेटे तर बूट नाही भेटे. आमच्या लेकराईवर इथेच गत आहे माय. काय करतो बापा, ठिणगी ठिणगी चालू आहे कसं तरी.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी राहू दे, आभाळाला गच्छाया तुझी आमावरी राहू दे, आभाळा गच्छाया तुझी आमावरी राहू दे रे.
का हो पिंकी, अं, काही भाषण गिषण नाही देत असता का हो तुम्ही? आ सव्वीस जानेवारी हाय तर काही भाषण गिषण देत जा ना, वक्तृत्व स्पर्धेत भाग घेत जा, डान्स मध्ये भाग घेत जाय. हा नुसतं बसलीच राहतं, टाइमपास करतं, सायकल हिंडाले कसं सांगाव तुले, बोलता कसं आहे ते रंगारंगीचं, जरासं भाषण दे ना.
अमाय हाय नाही माझ्या भाषणात नाव आहे ना, उद्या मी भाषण देणार आहे, येजो ना तू ऐकाले, काकूले घेऊन येजो.
तेच तर म्हणून राहिली आणि मस्त गाणे म्हणून राहिली तू, भाषण पाठ करायचं तर.
मै नाही वाई, भाषण तर माझ्या पहिलेच पाठ झालाय, आठ पंधरा दिवसापासून मी त्याच्याच मांग आहे. मला माहित आहे एका रात्रीत माझ्याकडून काही पाठ होत नाही बाई, म्हणून का मी ना लय दिवसाचा पाठ करून ठेवलाय. हा अं, स्वराज्य रक्षक अं,
काय?
आदरणीय मंच, मंचवर उपस्थित प्रमुख पाहुणे, आदरणीय आमच्या शाळेचे प्रिन्सिपल आणि बाकीचे टीचर स्टाफ यांचं मी अभिनंदन करते आणि सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा देते. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. तर आपला हा हा कितवा प्रजासत्ताक दिन होय आई?
माय आम्हाला काय माहित बापा.
हा प्रजासत्ताक दिन होय ऐंशीवा का एक्क्याऐंशीवा?
बरं पुढं अजून?
मग हाय सगळं मी तुला इथंच सांगून देऊन तर मग तिथे तिथे जाऊन काय बोलत नाही मी, सांग बरं तूच. म्हणून मी तिथे गेल्यावर बोलतो आणि तिथेच तू ऐकाले.
बरं बाई ठीक आहे बापा. हाय गंगा, काय सांगू तुले की माय बाई, काय झालं हो बापा? काऊन हो, काय झालं काकी? रश्मी भल्ली बदमाश आहे, रश्मी कोण कामं नाही झाले तिच्या घरचे, तर रश्मीने कल्लीले बोलावून घेतलं, सारे काम कल्लीच्या हाताने करते आणि हे नुसतं ठेमल्यासारखी बसली राहते, जशी की रश्मी सुनवायलीच होय तिच्या घरची. हम्म, माहित आहे मला, थे पांचट आहे थे पांचट आहे, कुठे त्याच्या मागं लागत बसायला पुरते हो बापा. ब- मी काही कोणाच्या मागं नसतो लागत बापा, काय करतो माय मग. नाही तर काय माय, त्या दिवशी तिचा नवरा तिच्या घरी गेला, तू आपल्या घरी काऊन नाही राहत म्हणे, हिच्या घरी काऊन राहता म्हणे, तर गच्ची पिचकली, तेवढ्यात रश्मी धावली म्हणून ते वाचले, तर मेली असती कवाची. कुठं व त्या रश्मीला काही चांगली सवय आहे का हो बापा, आता हिडग्याच्या गोष्टी करते. अव गोष्टी माहिती आहे का कशा करते त्या? हा मी नाही त्यातली कळीला वाचली ह्या गोष्टी करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुकान फुटाण्याचं हे म्हणत नाही, काय म्हणते माहिती म्हण, शान बादशाची आणि दुकान फुटाण्याचं.
असं तिचं काम आहे व. मग नाही तर काय हो माय, पाहिशील तर घरात एका टायमाला खायची सोय नसन लागत. आणि ते पोट्टी माय लहान चबर चबर करते माय ते रश्मीची पोट्टी. ते तर उ- विचारूच नको बा, माय पोरीला शिनाल म्हणे ते. हा ते तिकडे किती काही शिनालपणा करत असन, तिला तिचा शिनालपणा नाही दिसला आणि माय पोरीला शिनाल म्हणे ते. सांग माय मुलीची काय पण भली मिरची आहे कायची वा. मायच्या लाडानं सारी वाया गेली, वाया झाले पाय ना पुढे जाऊन रश्मीचे काय हाल होणार आहे. ते पोट्टी अशीच तिला शिकव शिकव करणार आहे, ते काय सांगते. असू दे बापा, आपल्याला काही नाही करावं लागत. हम्म.
ए आई, तू म्हणत होती ना आज हळदी कुंकू ठेवायचं म्हणून मी सर्वांना सांगितलं, आणि तू आज हळदी कुंकू नाही ठेवत का?
हळदी कुंकू ठेवू बाई, त्या बाईले जाऊन तू वापस जाय ना, परवाच्या दिवशी ठेवतो म्हणा. कसं आहे, उद्या सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आहे. हा उद्या सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आहे, तर मला वाट असं वाटून राहिलं का हळदी कुंकू जरा समोर घ्या म्हणून एक दिवस समोर गेला आपल्या इथे हळदी कुंकू. हा आजची हे सव्वीस जानेवारीची तयारी होय आणि परवाच्या दिवशी मग हळदी कुंकूले चालू करून देतो आणि मग लगेच मग तिकडे कलावतीचं लग्न गिग्न आहे ते चालू करून देतो. हे प्रेक्षकांसाठी होतं. आणि आमच्या घरी आम्ही हळदी कुंकू परवा ठेवतो. हा परवा सव्वीस जानेवारीचा भाग आहे. हा आणि मग तिकडे मंगळवारपासून होऊन जाईन चालू मग आपले हे वान.
हो आई, प्रजासत्ताक दिनावरून मला असं आठवलं. आई मी काय म्हणतो, उद्याचा दिवस मला नाही का सकाळी सुटवजो, मला व्हाईट कलरची साडी देजो, मी प्रेस करतो. सकाळी व्हाईट कलरची साडी घालून मी प्राथमिक शाळेत जातो आणि तिथे जाऊन फ्लॅग होस्टिंग करतो.
अगे माय बाई, साडी घालशील का व?
हो आई, उद्या मी साडीच वेअर करणार, मला साडीच वेअर करायची आहे उद्या.
बरं बरं ठीक आहे. माझ्याजवळ पांढऱ्या कलरची शुभ्र मस्त छान साडी आहे, ती छान साडी घालजो आणि तुझा जलवा दाखवजो.
हो आई बिलकुल. चल बाई I, मग मी जराशी हातावर मेहंदी फिंदी काढून येतो. काजल काकूच्या घरी जातो आणि मेहंदी काढून येतो.
हो जाय. काय म्हणते मग कलावतीचं लग्न गिग्न कवा करतो? महिना जाऊ दे ना माय, आता सव्वीस जानेवारी झाली का पुढच्या महिन्यात दहा तारखेपासून मग पाहतो काय करायचं आहे तर. आता तिच्या लग्नाची गोट काळा लागन ना माय, दिवस जवळ जवळ येऊन राहिले. कर नाही लवकरच करतो, पुढच्या महिन्यात समजून घे ती तिच्या सासरीत जाईल, तिचंच रोणं चालू होऊन जाते मग. बस हे दोन तीन दिवस जाऊ दे आता, एवढ्या दिवस लांब निवड ठेवत नसते काकी, लवकर लवकर उरकवून टाक. हो ना माय, का हो तुमची तर बिचारी काचाबीची झाली, इपट आलं तुमचं. मला शांताबाईची गरज पडन, रश्मीची गरज पडन, पार्वतीची गरज पडन, सर्वेच्या गरजच पडणार आहे मला. हा आणि तुम्ही एकत्र येणार नाही, कसं करू ना बापा मी? हो ते सगळं बरोबर. काय ले ठाणे आल्या तर काजल आहे, कमला हाय, मी हाय, हाय ना. काय काय नवरे मेले का आमचे, जिवंत असताय हे तर माय तशी म्हणून राहिली खावं. मग काय पाहिजे तुला बाकीच्या एवढ्या सर्व बाया, दुसरपणच दुसरपण, ती पोरगी दुसरंच लग्न करून राहिली आणि ते मोठ्या आम्या ढाम्यान लग्न करून राहिली का? लोकांना सांगून राहिली का मी पोरगी संटीच होती ना डबल लग्न करून राहिली म्हणून? अहो माय बाई गंगा नाही भली चतुर निघाली व तू वा, दुसरपणच लग्न करून राहिली. अव माई पोरगी पाटलींच्या घरात चालली, हा गरिबीतून ते सुखात चालली. एवढ्या चांगल्या घरात माया पोरीचं नशीब म्हणाव खुल्लं, त्या पोरीचं एवढी कुवारी असून किती चांगल्या घरात नशीब खुलं तर सांगतो बरं मला. मोठ्या आम्या डाम्यान लग्न करू राहिली का? अहो आपलं तर आपलंच असते, त्या पोरीचं असं आलू बालू लग्न करून टाकशील काय तू? काहून त्या पोटची होती तर जवळ केली आणि पदराची होती तर दूर फेकली. काम होते तेव्हापर्यंत करून घेतले ना, आता स्वतः शिकून राहिली आणि तू मला सांगतो दुसरपणी पोरगी आणि मोठ्या आम्या ढाम्यान लग्न करतं काय म्हणून. अगे माय नाही हो बापा, माय काही तसं म्हणणं नव्हतं, तसं माय म्हणणं नाही तुझ्या मनाचं. मग काय आहे बापा, असं नाही तसं नाही तर. माय काकी कशी हो बापा, मायाच घरी येऊन मायावरच दबाव टाकतो तू तर दोन चार शिवाय मला देऊन राहिली. मग बोलतो कशी माय गंगा तू, नाही बोलतो कशी म्हटलं दुसरपणीच दुसरपणी अशी काही बोलायची भाषा आहे का होती वाली? उद्या चालून तू अजून कोणाजवळ म्हणशील दुसरपणीच दुसरपणी लग्न मोठ्या आम्या ढाम्यानं करते, साजरं वाटून का वही असं बोलणं तुझ्या वाला शोभन काय? अगे माय पण बिचारे माय तसं काही मनाचं इंटेन्शनच नव्हतं. कायचं शन कायचं इंटर्न कायचं काय लावून राहिली मोठी तर नाकाली बी तुझ्या घरी चांगल्या मूर्त पुरा पेदाळा करून टाकला शनासारखं मन झालं सारं. माझ्याच घर ना उलटी शिरजर माहेरून राहील. कमला मला एक विचाराला कोणता व या वर्षी सव्वीस जानेवारी किती तारखेची आली असून व ह्या महिन्यात आहे का पण का पुढच्या महिन्यात आहे सव्वीस जानेवारी? काय माहित बाई, मला तर काही समजूनच नाही राहिला सव्वीस जानेवारी कोणत्या महिन्यात आली ना कोणत्या नाही तर बापा, आणि किती किती दिवशी आली ना कोणत्या तारखेला आली ना काय आली तर. हाव ना बाई, सव्वीस जानेवारी एवढ्यात असते ना कधीतरी. हम्म मलाही नाही माहित बाबा कवा यायचे कवा नाही तर. माझ्या लेकरावर का बिचारे माय जरासं काही लक्ष नाही आहे. माई सासू माई सासू बिचारी माई मायासारखीच आहे. मी दिवसभर अनकथना गोष्ट करतो, दिवसभर माणसासारखी इकडे तिकडे हिंडतो आणि माई सासू घरात मस्त बसते, काम करते, स्वयंपाक करते आणि मा लेकराला सांभाळते, माझ्या नवऱ्याला सांभाळते ते. मला काहीच नाही करावं लागत ना लेकराचं करावं लागत ना नवऱ्याचं करावं लागत. माई सासूच म्हणजे असं म्हणजे माझ्या सासूला मी दुसरं पोरग आहे पोरग अशा सारखी माई सासू आहे, भली साजरी आहे माई सासू. हम्म दोन तिरे ठुणीवर लटकून ठेवलं होतं का नाही दोन तीन दिवस मांग, त्याचा परिणाम होतो. <laughs> काय करतो ग मग कधी कधी ते ओव्हर रिएक्ट करते ना जास्त, मग मला असं वाटतं का नाही नाही हिचा ओव्हर रिएक्टपणा काढावा, हिची शानपणा काढावा. आता दुसऱ्या वेळेस तर मी डायरेक्ट तिला फासावर लटकवायचाच विचार ठेवला होता, पण कसं आहे ना ते पुढे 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 सगळे कामं करून ठेवते माझ्या घरचे आणि मला कोणत्या गोष्टीची म्हणजे जाणीवच नाही होत. माझ्या लेकराला इथेच सांभाळते, तर मग जाऊ दे बाई म्हटलं, दोन चार दिवसात लेट मरण पण हिच्याच मनानं मरू द्या म्हटलं, येईल काय आपण मरा म्हणून वय व. हो काय हो हा मला का नाही बिचारे माय म्हणे एका गोष्टी नाराज झालं. पिंकी माय काय धडधड धडधड बोलून गेली बाई मला, ते लहान रंगाची रंगाची बोलली तू म्हणे ढगळेले पोचतो म्हणे आणि त्याच्यापासून तू पैसे कमावतो म्हणे जगतो म्हणे, आम्ही मेहनतीनं कमावतो म्हणे मेहनतीनं खातो म्हणे. इतकी नालायक शब्दात बोलली ते मले. आता माय बाई ते पिंकी, हो पिंकी रश्मीची पिंकी नाही लय बज्जत आहे हो ते. बापा काऊन तुला बोलली नाही का ते? तुम्ही तिचं भांडण नाही पाहिलं काय? कशी तोंडाला वरपते ते, आपल्याला चुप राहावं लागते पण ते चुप नाही राहत, तिच्याजवळ प्रत्येक प्रश्नाचं उत्तर राहते. अहो म्हणून तर म्हटलं का जावं असं तिला किडनॅप करावं, किडनॅप करून घ्यावं आणि इरीत टाकून द्या. हा कुठे गेली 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 ते इरीत जीव द्यायले झालं. हो बाई एक काम करून आपण उन्हाळा लागू दे, सन्न उन्हाळा लागला म्हणजे कसं तिच्या घराला आजूबाजूला कुळच आहे गवतच आहे आणि पण आता पेटवलं तर आताही होते, पण कसं आहे उन्हाळ्याचा लय वाका होते, थंडीचा एवढा वाका नाही, थंडीचा वाका होते म्हणून थंडीची थंडी लागते का नाही, पण थांबून जाय थोडीशी सगळं एखादा म्हणून कसं दाखवतो. एखाद्या दिवशी आपण त्याचं घरात जाऊन टाकू ना, रश्मी खल्लास तिचा नवरा आहे खल्लास, आणि जे कोणी अजून लोक असेल तिच्या घरात तेही खल्लास, नाही पिंकी जबर जबरदस्त करते तेही खल्लास. कर बाई कोणा कोणाला खल्लास करतो तू तर. ए बोला काय म्हणता दिव्या मॅडम?
काही नाही, मला हातावर मेहंदी काढून द्याल काय तुम्ही आज?
अमाय थांब ना जराशी, केव्हा लवकर नवरा करत काय? जराशे एक इकडे एकामेकाचे गळे दाब, इथं कोणाला खल्लास कर, कोणाला जीवानं मारून टाक. एवढ्या लवकर तू संसारात अडकत काय? त्या कोण होईन काय संसार पेलणं होईन की त्या ऐकून? अरे संसार संसार, अरे संसार संसार, जसा तावा चुल्यावर, जसा तावा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. म्हणून एवढ्या लवकर काही संसाराच्या पेचात तू पडू नको.
शिट्ट बाई, काहीच्या काही बापा तुम्ही इथं कोण नवरा करते कारण तर मी लव्ह मॅरेज करेन, अरेंज मॅरेज तर मी करत नाही. आणि मी नवरा करत असं की हातावर मिडल क्लास लोकांसारखी मेहंदी वगैरे नाही काढणार आहे. मी मस्त साधी सिंपलच राहणार आहे. अं, मेहंदी याच्यासाठी काढून मागत आहे, उद्या रिपब्लिक डे आहे ना, म्हणून मला थोडंसं अं, तिथे बोलावलेलं आहे, तर मला जायचं आहे. प्रमुख उपस्थिती आहे माझी तिथं. अमेरिकेहून शिक्षण पूर्ण करून आले ना, म्हणून मा- माझी प्रमुख उपस्थिती आहे माझ्या अं, प्राथमिक शाळेत.
रिपब्लिक डे आहे का उद्या? कायचा डे म्हणजे काय करावं लागते?
मा तुम्ही इंग्लिश तर थोड्या थोड्या बोलता व तुम्हाला एवढ्याही नाही समजत काय? सव्वीस जानेवारी आहे ना उद्या.
आ माय त्याला रिपब्लिक डे म्हणते का व? माय तरी मी कमलाले म्हणूनच राहिली. अन सव्वीस जानेवारी कोणती तारीख आहे बाई उद्याची?
उद्याची सव्वीस तारीख, सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी त्याच दिवशी असते, अजून दुसऱ्या कोणत्या दिवशी असते काय?
माय काजल म्हणे ह्या महिन्यात आहे का पुढच्या महिन्यात आहे म्हणे सव्वीस जानेवारी, म्हणून विचारून राहिली होती. नाही नाही हे तू काकूच म्हणे बाबा मला सव्वीस जानेवारी कोणत्या महिन्यात असते म्हणे, आणि कोणत्या तारखेची आणि कोणत्या दिवसाची आली म्हणे, म्हणून बाई बाई मी आली तरी तर म्हटलं का सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी लिशन म्हटलं.
बस बापा का काय तुमचा.
अच्छा म्हणजे उद्या शानपणा मारायला तुले म्हणजे समजा हे काढून पाहिजे हातावर मेहंदी नाही?
हो जराशी स्टाईल माराले.
माय मेनक्या काढून देता येते मला, काही ते फुलन फाला जमत नाही बापा. तुला तर माहित आहे माणसासारखी कामं करतो आपण, बायासारखी काम नाही करत. माय मला ते ठिपके ठिपके पाडता येते बाई, त्याच्यावरती काहीच नाही जमत मला. कोमलले बस मेहंदी काढता येते.
शी बाई, मी तर आणखी शंभर तुमच्या मुलींजवळ जाईल पण तिच्याजवळ नाही जात. तिच्यापेक्षा मी काही कमी आहे का? टॅलेंट हंट मध्ये आता जर भाग घेतला तर मी जिंकतो म्हटलं.
हा तू तिची बराबरीच नाही करू शकत, लय हुशार आहे ते.
ओके, कसे आहात सगळे? तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. आणि हो मित्रांनो, तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या व माझ्या परिवाराकडून. माझ्या सगळ्या मित्र आणि मैत्रिणींना, युट्यूबच्या फॅमिलीला माझ्याकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. वंदे मातरम, वंदे मातरम.